नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टी मोहने व खासदार कपिल पाटील फाउंडेशनद्वारा आयोजित खेळ पैठणीचा व हळदी कुंकू समारंभ हा कार्यक्रम मोहने कोळीवाड्यात पार पडला. गावदेवी चौक, विराट रेसिडेन्सी, अटाली कोळीवाडा, आंबिवली येथे याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, माजी उपमहापौर उपेक्षा भोईर, मोहिना मोहने टिटवाळा मंडळ व गाव प्रमुख वडवली उपाध्यक्ष नवनाथ बाळाराम पाटील, युवा मोर्चा अध्यक्ष शशिकांत पाटील, महिला मोर्चा टिटवाळा मंडळ अध्यक्षा सारिका पाटील, समाजसेविका सोनाली पाटील, प्रदेश महिला मोर्चा सचिव मनीषा केळकर, सर्व बी जे पी कार्यकर्ते, पदाधिकारी व महिला वर्ग उपस्थित होता. यात खास आकर्षण म्हणून सुप्रसिद्ध विनोदी कलाकार जितूदादा यांना विशेष बोलवण्यात आले होते. दैनंदिन जीवनात महिला परिवार मुलांमध्ये गुंतल्या असतात. त्यांना एक दिवस करमणूक मिळावी म्हणून कार्यक्रमाचे आयोजित करण्यात आले होते. बी जे पीचे कार्यकर्ते नेहमीच आपल्या प्रभागात अनेक सामाजिक कार्यक्रम राबवित असतात. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमी त्या प्रयत्नशील असतात. ज्येष्ठ नागरिक व महिला यांच्याशी त्यांचा घरचा संबंध आहे. सुखात दुःखात नेहमीच त्या सोबत असतात. या कार्यक्रमाच्या वेळी अनेक मान्यवर यांची उपस्थिती होती. हजारोच्या संख्येने महिलांनी या हळदीकुंकू समारंभाचा लाभ घेतला. आलेल्या प्रत्येक महिला भगिनींना आकर्षक पारितोषिक आणि पैठणी देण्यात आली. Discovery T V news, Ambivli.
काय सांगणार आहे कपिल पाटील फाउंडेशन जागर महिला शक्तीचा या निमित्ताने प्रभागात अ, समारंभ आयोजित करण्यात येतो, तर आज पण आपल्या अटाळी गावात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येने महिला आलेल्या आहेत, काय बोलणार आहे आपण?
खरं तर भारतीय जनता पार्टी मोहना टिटवाळा मंडल आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्यामार्फत जागर नारी शक्तीचा असा खेळ पैठणीचा असा भव्य दिव्य कार्यक्रम माननीय केंद्रीय मंत्री माननीय कपिल पाटील यांच्या माध्यमातून आज अटाली वॉर्ड क्रमांक सहा अटाली वडवली आणि वॉर्ड क्रमांक सात आंबिवली अटाली अशा या वॉर्डात माननीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेबांनी खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे मो मोठ्या संख्येने जो आयोजन केलं आहे, खरं तर मी खासदार कपिलजी पाटील मंत्री यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी या मोहना टिटवाळा मंडळात असे प्रकारचे कार्यक्रम राबवून महिलांमध्ये जनजागृती आणि महिलांचा सन्मान व्हावा या हेतूने हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून धन्यवाद मानतो.
ताई, काय सांगणार आज एवढ्या मोठ्या संख्येने महिला इथे उपस्थित आहेत आणि खेळाचा आनंद पण घेत आहेत, तर काय बोलणार आहे आपण?
भारतीय जनता पार्टी मोहने टिटवाळा मंडळ आणि आदरणीय आपले केंद्रीय मंत्री खासदार आपले भिवंडी लोकसभा क्षेत्राचे लाडके आमचे मार्गदर्शक असे कपिलजी पाटील फाउंडेशन यांच्या वतीने आजचा हा कार्यक्रम इथे खेळ पैठणीचा असा हा नारी शक्ती चा हा कार्यक्रम इथे आज राबवलेला आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून अनेक कल्याण पश्चिम किंवा मोहने टिटवाळा मंडाळा शहरामध्ये अनेक कार्यक्रम असे आम्ही महिलांच्या जनजागृतीसाठी घेत आहोत. एक महिलांचा मानसन्मान व्हावा ह्याच हेतूने आजचे हे कार्यक्रम कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेले आहेत. खरं तर खूप छान असा प्रतिसाद आज महिलांमधून आजच्या या कार्यक्रमाला मिळत आहे. त्याबद्दल खरंच मी कपिल पाटील आपले लाडके खासदार यांचे मी मनापासून आमच्या सर्व मान्यवरांच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करते. आणि अतिशय उत्तमोत्तम असा प्रतिसाद महिलांनी दिला त्याबद्दल महिलांचा देखील मी या कार्यक्रमानिमित्त त्यांचा आभार व्यक्त करते.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.